नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण स्ट्रीट स्टाईल वडापावची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वडापावसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी 1 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून जिरे, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचे पीठ भिजवून घेणार आहोत. हे पीठ भिजताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असे भिजू नये. तुम्ही पाहू शकता आता आपले वडापावसाठी लागणारे पीठ भिजून तयार आहे. आता आपण वडापावसाठी लागणारी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 वाटी कोथिंबीर, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 लसूण पाकळ्या. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, हिंग, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, मिक्सरमध्ये वाटून घेतलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीची पेस्ट. आता आपण हे सर्व 2 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून यामध्ये शिजवून स्मॅश करून घेतलेले 4 बटाटे टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून एव्हरेस्ट मटण मसाला टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपण यामध्ये 1 टीस्पून धने पावडर टाकून घेऊ व पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपली वडापावसाठी लागणारी चटणी बनवून तयार आहे. आता आपण ही थंड करून याचे वडे बनवण्यास घेऊ. आता इथे मी बटाट्याची चटणीतील छोटासा गोळा बाजूला घेऊन त्याला हाताने गोल करून दुसऱ्या हाताच्या मदतीने त्याला प्रेस करून वडा बनवून घेतला आहे. आता इथे मी वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जो वडा बनवून घेतला होता त्याला आपण बेसन पिठाच्या मिश्रणमध्ये डीप करून कढईमध्ये सोडून घेऊ. आता आपण या वड्यांना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या वड्याला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आपण वडा पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घेऊ. आता आपल्या वड्याला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे वडे तेलातून काढून घेऊ. आता येथे मी चाकूच्या मदतीने पावाचे 2 भाग करून घेत आहे. पावाचे 2 भाग करून झाल्यानंतर आता आपण पावाच्या एका भागाला हिरवी चटणी लावून घेऊ. पाववड्यासाठी लागणारी हिरवी चटणी व लाल चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही एकदा जाऊन चेक करू शकता. आता आपली हिरवी चटणी लावून झाली आहे. आता आपण त्यावर बनवून घेतलेला वडा ठेवून त्याच्यावर लाल चटणी टाकून घेऊ. आता आपला स्ट्रीट स्टाईल वडापाव बनवून तयार आहे. वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी.